नमस्कार मंडळी, संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही वॉकिंगसाठी गेलो होतो सगळ्या मैत्रिणी मिळून. आणि आमच्या बाजूलाच रेल्वे ट्रॅक आहे आणि तिथे एक छोटंसं असं नदीचं जे पाणी आहे ते येत असतं तिथून. तर नेहमी तिथे इतकं पाणी नसतं, पण आता काल भरपूर पाऊस झाला, अगदी रात्रभर पाऊस सुरू होता, त्यामुळे इथे पाणी किती आले पहा. हे पाणी आता थोडं कमी झालं आहे, सकाळी अजून जास्त होतं, कारण रात्रभर पाऊस अगदी मुसळधार पडलेला आहे. आणि आम्ही इथे बाजूला खडी टाकलेली आहे, काम चालू आहे ॲक्च्युली इकडे कन्स्ट्रक्शनचं. कन्स्ट्रक्शन म्हणजे ट्रॅकचं एक्सटेन्शन वगैरे सुरू आहे. आता इथे स्टेशन बनतं आहे की ट्रॅक फक्त बनतो आहे माहिती नाही. तर असं आम्ही बसलो होतो पाण्याच्या बाजूला आणि पाणी बघा किती फोर्सने आहे अजून पण. आणि थोडंसं लांब बसणं खूप गरजेचं आहे. हल्ली आपण बऱ्याच काही न्यूज पाहतोय टीव्हीवरती वगैरे, कारण पाणी आणि आग यांच्याशी खेळणं हे जीवावर बेतू शकतं. बाजूला बसून तुम्ही आनंद घ्या, पण काही जणांना मोह अनावर होतो आणि मग वेळ सांगून येत नाही.
तो छोटा मुलगा बघा, आता ते तसं बसणं चुकीचं आहे. बघा तो कुठे बसलाय, किती लहान आहे. आणि तो बाजूला ट्रॅक आहे, धावायला पण जागा नाहीये. तिथे ट्रेन जाते, तिथून ट्रॅक आहे. आणि तिथे साईडला असं बसलं तर काही प्रॉब्लेम नाही, पण एकदमच पाण्यातच जायचं असतं. ट्रेन येईल, बाजूला व्हा. हे बाजूला बसून आनंद घ्यायचा, उगाच त्याच्यात उड्या मारायची काय गरज आहे.
तर बघितलं तुम्ही, अशा प्रकारे लोक विचार करत नाही. आणि ही जी लहान लहान मुलं आहेत, हे वॉचमॅनची मुलं किंवा लेबर लोक जे आहेत ते इथं पुढे राहतात, झोपडपट्टी वगैरे आहे तर तिथली मुलं आहेत. तर त्यांना आम्ही सांगत होतो की पुढे जाऊ नका. आता हे जे ठिकाण आहे ते आमच्या घराच्या अगदीच जवळ आहे, म्हणजे गार्डनच्या जस्ट बाजूला ट्रॅक आहे आणि तिथून थोडंसं पुढे गेलं की लगेचच हे ठिकाण आहे. तर आम्हाला माहिती नव्हतं इथे एवढं छान केलेलं आहे. आधी इथे जंगलसारखं पूर्ण असं होतं, झाडं वगैरे होती. इथून पाहू शकते तुम्ही, ट्रेन पण चालली आहे. आणि आता इथे खडी वगैरे टाकून खूप मस्त असं प्लेन रस्ता बनवला आहे. जोपर्यंत ट्रॅक वगैरे बनत नाही तोपर्यंत वॉकिंगसाठी पण मस्त आहे हे. आणि मुलं इथे सायकल वगैरे पण चालवत आहेत. तर खूप छान अशी जागा आहे. आणि बघा, या माझ्यासोबत ज्या महिला आहेत त्यांना जास्त फिरायला मिळत नाही. मी तरी इकडे तिकडे फिरत असते, पण या ज्या आहेत त्या सगळ्या गृहिणी आहेत, हाऊसवाईफ आहेत, त्यामुळे त्यांना फारसं इकडे तिकडे फिरायला भेटत नाही. आणि आज इथे आल्यानंतर त्यांना इतका आनंद होत होता की कुठेतरी पिकनिक स्पॉटला आल्यासारखं त्यांना वाटत होतं. मलाही तसं वाटत होतं, कारण बघा पावसाळ्यात कुठेही आपण गेलो ना, सगळीकडे हिरवळ पाणी दिसतं, त्यामुळे छान वाटतं. अगदीच खूप लांब गेलं, खूप फिरायला बाहेर कुठेतरी तर आपल्याला आनंद होईल असं काही नसतं. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण आपण आनंद मिळवायला शिकलं पाहिजे. आणि खरंच सांगते की एखाद्या पिकनिक स्पॉटवर आल्यासारखाच फील आम्हाला येत होता. त्यामुळे आम्ही आमच्या ज्या दुसऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना पण व्हिडिओ कॉल करून करून बोलून घेत होतो.
कारण सगळेजण गार्डनमध्ये येतात, तर त्यांना माहीतच नव्हतं की इथे गार्डनच्या जवळच इतकं छान ठिकाण आहे. तर आम्ही सगळ्यांना व्हिडिओ कॉल करून दाखवत होतो की या इकडे सगळ्याजणी. आणि आम्ही तिघीच आधी आलो होतो. या सगळ्या बाकी ज्या दिसत आहेत त्या फोन केल्यानंतरच आलेल्या आहेत. आणि अगदी जवळ असल्यामुळे जे गार्डनमध्ये आहेत त्या सगळ्याच इकडे आल्या पटकन. तर खूप छान वाटलं. जरा वेळ आम्ही इथे बसलो, एक तासभर गप्पा वगैरे मारल्या. आणि आता म्हटलं की रोज आपण इथेच येत जाऊया. गार्डनमध्ये कसं होतं, आता चिखल पण भरपूर होतो, बसायला जागा राहत नाही. तर इथे छान खडी आहे, तर त्यावर आपण बसू शकतो. तर मी देखील इथे व्हिडिओ कॉलवर बोलत आहे आणि अगदी मांडी घालून योगा वगैरे सुरू आहे. बघा, इथे लहान मुलं पण खेळत आहेत. एक तासभर आम्ही छान एन्जॉय केलं, पण त्यानंतर आला पाऊस. आणि मग छत्री घेऊन जरा वेळ बसलो की पाऊस जाईल आणि मग थोडा वेळ अजून बसूया, पण पाऊस काही कमी झाला नाही. मग आम्ही निघण्याचं ठरवलं. तर अशा प्रकारे छोटीशी पिकनिक आम्ही अरेंज केली बिना खर्चाची.
पावसाला मग आताच यायचं होतं.
पावसाला आताच यायचं होतं ना, बघवलं नाही.
अर्धा तास थांबला असता तर काय झालं असतं?
किती तो आठ हाच बसण्याचा. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.